So hello guys, welcome back to our channel. This is the New Creation 96 आणि मी स्वप्नील शेळके स्वागत करतो आपलं आपल्या नवीन युट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे the new creation 96. तर मित्रांनो, आता असं झालेलं आहे, म्हणजे नवीन maharashtra मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं म्हणजे सांगितलं होतं की प्रत्येक एका बहिणीच्या, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता मी 2100 रुपये टाकन, 2000 रुपये टाकन, पण आणखीन काही पैशाचा काही आता पत्ता नाहीये. आणि न्यूजवर न्यूज जे काही बातम्या आहेत त्यात असं बोलून येत आहे, कोणी बोलतंय लाडक्या बहिणीचे पैसे डायरेक्ट बंद होणार, तर कोणी बोलतं काय आहे की लाडक्या बहिणी यांचे नाव वगळणार, यांचे वगळणार, असं होणार, तसं होणार. तर या मागचा नक्की निर्देश काय, या मागचं नक्की घडतं काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही जाणून घ्या. तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहिती आहे, आता लाडकी बहीण योजना सरकारने चालू केली होती. त्यात महिलांना 1500 रुपये, 2100 रुपये असे पैसे वाटप करण्यात चालू होते. पण या मागचं तुम्हाला माहिती आहे का, हे तुमचे पैसे घेऊन तुम्हालाच देण्यात येत आहे. म्हणजे जे काही टॅक्स वगैरे कटतोय, जे काही आता आपले महागाई वाढती, याच्या मागे पण थोडेफार का होईना पण ते करणार आहेतच. ते तर असू द्या, पण आता जे काही आहे तर कोणी काय बोलत आहे डायरेक्ट योजना बंद होईल, तर कोणी बोलतं नियम चेंज झाले. असं यातलं काही जे आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं काही जाणून घेणार. तोपर्यंत आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो या मागचं नक्की काय आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे सरकारने काढलं होतं, त्यांनी तेव्हाच सांगितलेलं होतं तसं, तर आता परत त्यावर थोडीशी चर्चा झाली आणि सांगण्यात आलं, म्हणजे जे काही आपले हे होते फडणवीस साहेब वगैरे सांगितलं त्यावर कोणाला पैसे भेटताय कोणाला, निवडणुकांच्या आधीपर्यंत असे काही नियम यांनी लावले नाही. त्याचं एक असं कारण होतं की तुमच्याकडून जे काही मतदान होतं, तुमचं काय वोट आहे होतं, हे होतं, त्यांना त्याची गरज होती तेव्हा, म्हणून त्यांनी तुमच्या, आता त्यांना गरज नाही राहिलेली आहे. त्याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, सध्या हप्ते जो आहे तो लेट करून टाकलेला आहे. म्हणजे भेटू पण शकता आणि नाही पण. आता ह्या मागचं म्हणजे अकॉर्डिंग टू बजेट, आपल्या maharashtraचं बजेट काय आहे, कुठं किती पैसा लागणार यावर सुद्धा ते नक्कीच अवलंबून असेल असं मलाही वाटतं. आणि यावर तुमचं मत काय आहे तेही मला नक्की कमेंट करू शकता. आणि ज्या काही नवीन आता हे होत्या, जे काही नवीन बदल म्हणताय ते मी तुम्हाला एक एक सांगतो. सर्वात पहिला बदल म्हणजे लाभार्थीच्या घरात कोणाकडे फोर व्हीलर कार आहे का? जर कोणाकडे फोर व्हीलर कार असेल तर तिला नाही भेटणार. पण पहिलं तर असे काही बदल नव्हते. याचं नक्की काय आहे या सरकारने सुद्धा आणखीन काही सांगितलं नाहीये. त्यानंतर आता लाभार्थीच्या घरात आणखी दुसरी कुठली महिला तेच सेम योजनाचा लाभ घेतेय का, किंवा त्याआधी गव्हर्नमेंटच्या कुठल्या स्कीम किंवा कुठल्या ह्याचा लाभ घेते का लाभार्थी, याआधी तर यांनी अशा कुठल्याही गोष्टी पाहिल्या नाही निवडणुकीच्या आधी. त्यानंतर आता तिसरा नियम म्हणजे लाभार्थीचा नवरा टॅक्स भरतो का. ज्या ज्या महिला एका क्रायटेरियामध्ये बसतील त्यांचं नाव नक्कीच असं वगळण्यात येईल असं जे काही maharashtra सरकारने सांगितलं होतं. तर यावर आपलं तुमचं मत काय आहे? यांनी योग्य केलं का? एकतर पहिलेपासूनच नव्हतं द्यायला पाहिजे, ज्या काही योजना आहे, भाव वगैरे आहे, रेट वगैरे आहे ते तेच ठेवायला पाहिजे होते का? यावर आणखी नवीन आपण दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा होता पार्ट 1. पार्ट 2 आपण पुढचा व्हिडिओ बनवून टाकणार आहोत. तोपर्यंत आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.